जे घराणे होते समजा, की त्यांना एवढं वैभव होतं, वैभवशाली होते. पण आज त्यांची काय परिस्थिती समजा?
खरं सांगू का, परिस्थिती फार दयनीय आहे. एकेकाळी इतिहासात फार कर्तृत्व गाजवलं, मोठे वाडे बांधले, कितीतरी गावची जहागीर, जमीन जुमले, पण आज अक्षरशः जे हे वास्तव आहे, आजकाल कुठे शेतावर सुद्धा कामाला ती मंडळी जात आहेत.
हं. हं. हं.
खूप कमी जमिनी राहिलेल्या आहेत. आज दुर्दैवानं फार कमी जणां कमी ऐतिहासिक घराण्यांची परिस्थिती ही चांगली आहे आपण जर पाहिलं तर. त्याला अनेक कारणं आहे.
हं.
पहिली गोष्ट म्हणजे वाटण्या विभागणी होत जाणं. मूळ ऐतिहासिक पुरुष ज्यानं पराक्रम केला, वाडा बांधला, प्रामुख्यानं वाडे महाराष्ट्रात तीन शतकांपूर्वी बांधले गेले, पण आज तीनशे वर्षांनंतर त्याचे वंशज किती आहेत?
हं. बरोबर.
शंभराच्या शंभर एक हिस्से, शंभर एक वंशज आहेत.
हं.
म्हणजे एका वाड्यात शंभर हिस्से नाही का, म्हणजे प्रत्येकाला एक एक दोन दोन खण येतात. मग राहायचं कसं?
बरोबर.
मागच्या एक पाच पन्नास वर्षांपूर्वीपर्यंत तरी ते वाड्यात सगळीजणं एकत्र कुटुंब पद्धती होती, पण आज नाही शक्य ते. प्रत्येकाने आपल्या भागापुरतं ते सागवान सगळा उतरून घेतला, तो साग सगळं विकलं आणि बाहेर कुठेतरी गावाच्या आउटस्कटला किंवा गावात ती मंडळी राहायला गेली.
हं.